एका अशा जागेची कल्पना करा जिथे शेकडो जहाज आणि विमानं गायब झाली आहेत. ना कोणी परत आलं, ना कोणी कधी सापडलं. कोणतंही स्पष्ट उत्तर नाही किंवा कोणतीही ठोस कारणं नाहीत. केवळ एक रहस्य जे आजही जगाला थक्क करतंय. ही जागा म्हणजेच बरम्युडा ट्रायँगल. या जगात अशी काही ठिकाणं आहेत जिथे विज्ञान संपतं आणि रहस्य सुरू होतं. असंच एक भयावह, गूढ आणि आजपर्यंत शास्त्रज्ञांनाही नीट न उलगडलेलं ठिकाण म्हणजेच बरम्युडा ट्रायँगल. अटलांटिक महासागरात वसलेला हा भाग फ्लोरिडा, बर्मुडा बेटे आणि प्युर्टो रिको या तीन ठिकाणांमधील त्रिकोणी प्रदेशात येतो. यालाच बरम्युडा ट्रायँगल म्हणतात. या प्रदेशाचं गूढ इतकं खोल आहे की गेल्या अनेक दशकांपासून इथे असंख्य जहाज आणि विमानं गायब झालेली आहेत. केवळ गायबच नाही, तर त्यांचे अवशेषही कधी सापडले नाहीत. ना मृतदेह, ना रेडिओ संदेश. सगळं अगदी एकदम अदृश्य. ट्रायंगलला डेव्हिल्स ट्रायंगलसुद्धा म्हणजे सैतानाचा त्रिकोण असेही म्हणतात. सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजेच फ्लाईट 19. 1945मध्ये अमेरिकन नौदलाची 5 विमाने प्रशिक्षणासाठी उडाली होती. पण काही वेळात त्यांचा संपर्क तुटला. रेडिओवर शेवटचं ऐकू आलं, "Everything looks wrong, we don't know where we are." आणि त्यानंतर सर्व विमानं गायब झाली. त्यांचं कोणतंही चिन्ह आजपर्यंत सापडलेलं नाही. विशेष म्हणजे शोध घेण्यासाठी पाठवलेलं आणखी एक विमानसुद्धा त्याच भागात नाहीसं झालं. अशीच घटना USS Cyclops नावाच्या अमेरिकन जहाजासोबत 1918मध्ये घडली. 309 सैनिक घेऊन निघालेले हे जहाज कुठेही सापडलं नाही. इतकंच नव्हे तर DC-3 हे प्रवासी विमान, स्टार टायगर आणि स्टार एरिया ही ब्रिटिश विमानेही गायब झाली. या सर्व घटनांमध्ये एक गोष्ट समान आहे, ते म्हणजेच ते सर्व बर्मुडा ट्रायंगलमधून जात होते. या गूढतेचं कारण शोधण्यासाठी अनेक वैज्ञानिक, संशोधक आणि नौदल अधिकारी प्रयत्न करत आहेत. काहींच्या मते इथे पृथ्वीच्या चुंबकीय रेषा विचलित होतात, त्यामुळे कंपास दिशा दाखवत नाही आणि यंत्रणांची दिशाभूल होते. काहींच्या मते समुद्रातळाशी असलेल्या मिथेन गॅसच्या मोठ्या साठ्यांमुळे पाण्याचं घनत्व अचानक कमी होतं आणि त्यामुळे जहाजं बुडतात. हवामानातील अचानक बदल, समुद्रातील तीव्र लाटा आणि वादळ यांमुळे दुर्घटना घडू शकतात, असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण हे वैज्ञानिक स्पष्टीकरण पूर्ण समाधानकारक नाहीत, कारण इतकी मोठी जहाजं, विमानं इतक्या तंत्रज्ञानासह गायब होणं आणि त्याचा कुठलाही ठावठिकाणा न लागणं हे आजच्या युगातही अकल्पनीय वाटतं. म्हणूनच काही लोकांचा विश्वास आहे की इथं परग्रहवासियांचं अस्तित्व आहे, काही एलियन बेस आहे. काही जण तर बर्मुडा ट्रायंगलमध्ये टाइम ट्रॅव्हल, वॉर्महोल किंवा दुसऱ्या आयामात जाण्याचा दरवाजाही असल्याचं म्हटलं जातं. इतक्या वर्षांच्या संशोधनानंतरही बर्मुडा ट्रायंगलचं रहस्य अद्याप उलगडलेलंच नाही. यावर अनेक चित्रपट, पुस्तके, डॉक्युमेंटरी तयार झाल्या, पण सत्य अजून अंधारातच आहे. विज्ञान काहीही म्हणो, पण ही जागा आजही जगातील सर्वात गूढ आणि भीतीदायक ठिकाणांपैकी एक आहे. आजच्या विज्ञान युगातही जर एखादं ठिकाण मानवाच्या सर्व ज्ञानाच्या पलीकडे असेल, तर बर्मुडा ट्रायंगलचं हे कोडं भविष्यातही कधीतरी सुटेल का, की ते कायमच गूढ राहणार?
कारण इतकी वर्ष झाली वैज्ञानिक, नौदल, संशोधक सर्वांनी प्रयत्न केला, पण बर्मुडा ट्रायंगलचं रहस्य आजही उलगडलेलं नाही. खरंच ही एक निसर्गनिर्मित जागा आहे की इथे काही असं आहे जे आपल्या समजुतीच्या पलीकडचं आहे? एक दिवस हे गूढ उकललं जाईल का, की बर्मुडा ट्रायंगल हे मानवतेच्या इतिहासात एक कायमचंच अनुत्तरित कोडं म्हणून ओळखलं जाईल? तुम्हाला या गोष्टींबद्दल नक्की काय वाटतं, मला नक्कीच कळवा.